करीत होती मी सर्व माझ्या स्वप्नासाठी ना, समाजाची सेवा करण्यासाठी ना. काय गुन्हा होता माझा? शिक्षण घेतले हे की शिक्षणासाठी काही करण्याचा मार्ग धरला हे? अहो, त्या सावित्रीबाई, मी तर म्हणते की त्या सावित्रीबाईंनी आमच्या हातात जी लेखणी दिली त्याच हातात न्यायासाठी एक साधन दिले पाहिजेत. मला म्हणतात की तोकडे कपडे घातले की अत्याचार होणारच असे नाही. त्या नराधमची जर नजरच जर नागडी असेल तर या पूर्ण कपड्यांची काय? मला तर वाटतं त्या आई वडिलांना मुलीला जन्म देताना भीती वाटत असे, पोटातच कोळ्या कळा खुलल्या जात असे. आता तर हे आपल्याला सत्य नाकारता येणार नाही. अहो, मला आठवते तो दिवस, मी बिनधास्तपणे नोकरी करत होते. माझ्या मनामध्ये कसलीही शंका नव्हती की नराधम माझ्यावर वेळ साधून बसले आहेत. शेवटी त्यांनी वेळ साधला आणि माझ्यावर क्रूर अत्याचार केला. मी ओरडले, वाचवा वाचवा, कुणीतरी मला वाचवा. पण शेवटी माझ्या मदतीला कोणी आले नाही. मी रक्ताच्या भारोड्यात पडली. गेली आईची लाडकी लेक गेली, बाबाची गोड परी गेली, भावाची एक बहीण गेली, समाजाची एक आदर्श व्यक्ती गेली. शेवटी एवढेच बोलणार, बंद करा आमच्याकडे वस्तू म्हणून बघणं, बंद करा आमच्याकडे वस्तू म्हणून बघणं. माझ्या पण वाट्याला येऊ द्या अभिमानाचं जगणं, माझ्या पण वाट्याला येऊ द्या अभिमानाचं जगणं. Thank you.